पहाटेच्या रम्य वातावरणात फिरताना समोर दिसतो तो सिंधुदुर्ग, सिंधुसागराशी सोबत करणारा शिवाजी महाराजांचा एकनिष्ठ सेवक. सिंधुदुर्ग हा फक्त मालवणचाच नाही तर साऱ्या कोकणचा मानबिंदू आहे.
काय किल्ल्यावर जायचं? किल्ल्यावर.
स्वराज्याची सरहद सह्याद्रीच्या डोंगररांगा ओलांडून सिंधू सागराला भिडली. ज्याचा आरमार त्याचा समुद्र हे शिवाजी महाराजांनी जाणले होते. बसरूर मोहिमेचं निमित्त करून महाराज मालवणला आले. सिंधू सागराच्या लाटाशी झुंज देणारे कुर्टे बेट पाहिले. अभ्यंकर नावाच्या स्थानिक ब्राह्मणाकडून शुभमुहूर्त काढला. वेंगुर्लेकर डच, गोवेकर पोर्तुगीज आणि वाडीकर सावंताच्या अगदी शेजारी स्वराज्याचा एक नवा जलदुर्ग हळूहळू आकार घेऊ लागला.
किल्ल्यांचं महत्त्व काय किंवा किल्ले का बांधायचे किंवा शिवरायांनी किल्ले का बांधले? किल्ले म्हणजे एक साम्राज्य, मग त्याच्या आजूबाजूचा परिसरावर लक्ष ठेवणं. आणि बरेचसे किल्ले असे जे प्रवास मार्ग असायचे त्या काळचे तिथे निर्मित केले जायचे, जेणेकरून त्या प्रवास मार्गावर कर वसूल केला जायचा. शिवरायांना हे महत्त्व माहिती होतं, त्यांनी त्यामुळं दुर्गांची एक शृंखलाच तयार केली. म्हणजे समुद्रकिनारा असो किंवा सह्याद्री असो, तर ते किल्ल्यांचं महत्त्व ओळखून होते. त्यामुळे त्यांनी किल्ल्यांच्या निर्मितीकडे जास्त भर दिला. एकूण 35 वर्षात त्यांनी 111 किल्ल्यांची निर्मिती केली. त्यातील हा एक किल्ला सिंधुदुर्ग म्हणजे स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना. साधारण इसवी सन 1600च्या दरम्यान इंग्रज आणि डच यांचं समुद्रावर वर्चस्व होतं आणि ज्यांचं समुद्रावर वर्चस्व साहजिक मग आजूबाजूची किनारपट्टी किंवा आजूबाजूची जी गाव वगैरे तिथे त्यांचं वर्चस्व असायचं आणि छत्रपती शिवराय हे ओळखून होते. त्यामुळे त्यांनी जेवढे सागरी किनारे आहेत तिथे आपले किल्ल्यांची शृंखला चालू करण्यास प्रारंभ केला. त्यातीलच हा एक किल्ला सिंधुदुर्ग. जेव्हा 1664मध्ये शिवराय इथे कोकण दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांना समुद्रात एक दूरवर काळा टिपका दिसतो, तेच हे कुर्टे बेट. येसाजी, तानाजी हे मातब्बर सरदार येऊन त्यांनी या बेटाची रेकी केली आणि त्यानंतर स्वतः शिवराय येऊन त्यांनी हे कुर्टे बेट पाहिलं आणि त्यांना ही जाणीव झाली की 84 बंदरा एक जो भक्कम किल्ला तयार करायचा त्यासाठी यासारखी चखोट जागा नाही. शिवरायांचं समुद्र किनाऱ्यावर किल्ला असो किंवा सह्याद्रीतील, तर त्यांच्या बांधणीचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे गोमुखी दरवाजा. म्हणजे आता इथून तुम्हाला सहजासहजी प्रवेशद्वार दिसणार नाही, पण जसं जसं आत जाल तसं प्रवेशद्वार दिसेल, जेणेकरून शत्रूंच्या तोफांचा मारा किंवा डायरेक्ट शत्रू अटॅक करू शकत नाही, कारण इथून दरवाजे दिसतच नाही. जरी शत्रू मोठ्या वेगाने किंवा वेगाने जरी आत एंट्री केली तर हा इथे पुढे त्याचा स्पीड कमी होतो. जे आपण जसं महाप्रवेशद्वाराकडे जाऊ सुरुवातीला हा दिसतच नाही आणि थोडं पुढे गेल्यावर हा महादरवाजा दृष्टिक्षेपात येतो. प्रवेशद्वाराच्या समोरच दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे आणि तिथून आपली महादरवाजातून किल्ल्यात प्रवेश होतो. टोटल किल्ल्याला 15 फूट अशी तटबंदी आहे, 15 फूट उंच अशी तटबंदी आणि जवळपास माझ्याकडे आणि जवळपास टोटल किल्ल्याला 52 बुरुंज आहेत आणि 2 वॉच टावर आहेत. आता ही जी जागा आहे, इकडे छत्रपती शिवरायांचे जे हाताचे आणि पावलांचे ठसे आहेत ती ही जागा आहे. किल्ल्याच्या पायाच्या भरणीसाठी म्हणजे जेवढा किल्ला पाया मजबूत तेवढा किल्ला मजबूत. आणि हे महाराजांनी कुर्टेबेटाच्या काटोकाट पायाभरणी करून जेणेकरून किल्ल्याचे बुरुंज आणि तटबंदी मजबूत होईल याकडे लक्ष होतं. त्यासाठी जवळपास 500 खंडी शिसं त्यांनी राजापूरच्या वाखारीतून आणून इथे भक्कम पाया निर्मिती केली होती. या जागी महाराजांच्या पायाचा ठसा आहे आणि तसंच ह्याच्या वरच्याच बाजूला महाराजांच्या हाताचा ठसा आहे. आता हे पुढे काच लावल्यामुळे ह्याचं जरी समोरचंच रिफ्लेक्शन येत आहे. किल्ल्याचं एकूण क्षेत्रफळ जवळजवळ 48 एकर आहे आणि पूर्ण किल्ल्याची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटर लांब इतकी आहे. म्हणजे ही जर तुम्ही तटबंदीची रुंदी पाहिली जवळजवळ 10 ते 12 फूट अशी रुंद आहे. म्हणजे इथून शत्रूच्या तोफगोळ्यांचा मारा किंवा शत्रूंनी नुकसान करायचं म्हटलं किती तटबंदीचं तर जवळजवळ अशक्यच. पूर्ण किल्ल्याची तटबंदी ही अशी झिगझॅग पद्धतीने आहे. किल्ल्याच्या चौबाजूनी जी तटबंदी आहे त्याच्या सगळ्या बाजूला एक ठराविक अंतरावर हे असे झरोके आहेत, जेणेकरून शत्रू पक्षाचे जर होड्या गलबत जवळ आली तर त्यावर मारा करता येऊ शकत असेल. महाराजांच्या स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना किंवा उत्तम उदाहरण म्हणजे सिंधुदुर्ग. आज 375 वर्ष झाले रोज त्या तटबंदीला लाटांचा मारा होत आहे, परंतु तटबंदीचा एक दगडही इंचभरही हललेला नाही.
काही ठराविक अंतरावरून तटबंदीहून उतरण्यासाठी या अशा पायऱ्या आहेत, परंतु इथे हे एका बाजूला एक वेगळीच काहीतरी ते देवळी टाईप दिसत आहे, एक दरवाजा आहे की काय, तर ते काय आहे ते वर जाऊन पाहूया. चढताना थोडं सावकाश, कारण या पायऱ्या अशा तटबंदीला खेटून आहेत. वरती चढून आलो की हे एक छोटीशी झरोका आहे आणि या झरोक्यातून पाहू शकता इथून खाली समुद्रावर लक्ष ठेवलं जातं. म्हणजे हे
ही टेहाणीची जागा होती की सैनिकांसाठी तयार केलेले शौचकूप होते, हे जाणकारांनी कमेंट्स करून सांगावे.
तर या कुर्टे बेटावर हे समोर दिसत आहे हे असे दगड मोठमोठे खडक होते, तेच फोडून तटबंदीसाठी वापरलेले. ते मागे हे पाहू शकता तटबंदीला तोच दगड वापरलेला आहे. आणि हे जे सर्व गडांवर असतं ते चुन्याचा घाणा, चुना गूळ हे सगळं मिक्स करून ह्या गडाच्या निर्मितीसाठी वापरलं जायचं, जेणेकरून भक्कमता आणि भव्यता वाढते. किल्ल्यावर जे पूर्वीची लोकवस्ती होती किंवा आत्ता जे लोक राहतात त्यांच्या सोयीसाठी हे गडावर तीन विहीर आहेत. ही इकडे आहे ती साखर विहीर, ही दूध विहीर आणि पुढे एक आहे. आत्ता या विहिरीला पाणी आहे. हा निसर्गाचा एक चमत्कारच म्हणता येईल की समुद्राच्या मधोमध एक किल्ला असून त्याला तीन विहिरी आहेत आणि त्यात गोड पाणी आहे. हे माझ्या मागे पाहता हे गडावरील महादेवाचं मंदिर आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की आतमध्ये एक भुयार आहे. आता इथे बराच वेळ थांबलो मी, इथे खूप गर्दी आहे आतमध्ये, त्यामुळे मला आत जाऊन शूट करता येत नाही. मग मी इथेच माहिती देऊन मग ते भुयार तुम्हाला दाखवतो. तर हे जे भुयार आहे, आता छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले म्हटलं की तिथे ऐनवेळी युद्धाच्या प्रसंगी गडातून जे व्यक्ती आहेत त्यांना सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी काही चोरवाटा किंवा भुयार असायचे. तसेच हे सिंधुदुर्ग गडावरील एक भुयार, हे जे भुयार आहे हे इथून बाहेर मालवणमध्ये कांदळगाव आहे, कांदळगावच्या इथे एक ओझर, तिथे एक ब्रह्मानंद महाराजांची एक समाधी, तर तिथे हे भुयाराचं दुसरं टोक आहे. मंदिराच्या आतमध्ये आपण आलो की हे जे दिसत आहे खाली हेच ते भुयार आणि हे भुयार पुढे कांदळगाव इथे निघतं. म्हणजे महाराजांच्या वास्तुकलेचा किंवा त्यावेळेची त्यांची दूरदृष्टी ही वाखाणण्याजोगी होती. म्हणजे जर संकट समय इथून जो मार्ग निघाला तो डायरेक्ट जवळजवळ एक 8-9 किलोमीटर, म्हणजे महाराजांचं स्थापत्यकला बरोबरच जे कोणी ह्या किल्ल्याची निर्मिती करणार होते त्यावेळी त्यांचंही खरोखर कौतुक की म्हणजे एवढं मी आता पुण्याचा आहे, तर पुण्यात जे मेट्रोचं काम चालू आहे तेच बघतो. त्याला अत्याधुनिक सध्या यंत्रणा वगैरे असून इतका कालावधी लागतो. त्या काळी फक्त पाथरवट आणि त्यांचं नॉलेज, त्यांचं जे दगड फोडण्याचं किंवा दगडातून मार्ग काढण्याचं जे नॉलेज होतं ते वापरून हा भुयारी मार्ग तयार करण्यात आलेला आहे. आता हा दिसणार नाही, पण इथून तो मार्ग सुरू होत होता आणि पुढे कांदळगावात निघत होता. ह्या ज्या इथे खाचा आहेत ह्या कदाचित त्या काळी मशाली वगैरे लावण्यासाठी, मशाली लावून इथे उजेड करण्यासाठी तयार करण्यात आले असावं. म्हणजे आता हे ज्या त्या काळी पाथरवट होते ते दगडावर हातोडी मारून त्या कंपनाने त्यांना माहिती व्हायचं की खाली दगड किती खोल आहे किंवा आजूबाजूला पोकळी आहे का, खाली पाणी आहे का. तर त्यांच्या ह्या ज्ञानाचा वापर करून हे असे भुयारांचे मार्ग जागोजागी किल्ल्यावर तयार केलेले आहेत. आणि हे त्या भुयारी मार्गाच्या पुढे असलेलं शंभू महादेवाचं मंदिर. सिंधुदुर्ग गडावरील राजाराम महाराजांनी तयार केलेलं हे छत्रपती शिवरायांचं मंदिर. ही महाराजांची कोळी वेशातील मूर्ती.
सिंधुदुर्गचा निरोप घेऊन निघालो. सिंधुदुर्गचे उपदुर्ग असलेल्या किल्ल्यांपैकी एक किल्ला राजकोट याकडे. शिवरायांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधल्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी पद्मगड, राजकोट, सर्जेकोट हे किल्ले बांधले. मालवण किनाऱ्याच्या उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. या मोकळ्या जागेवर राजकोट किल्ला बांधण्यात आला. राजकोट किल्ल्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य होते.
सिंधुदुर्गच्या आजूबाजूला राजकोट आणि सर्जेकोट हे दोन पडकोट होते. त्यापैकी हा आहे राजकोट. आटोपशीर असा आहे. हे मागे महाराजांची पूर्णाकृती अशी भव्य मूर्ती.
ही आपली गाडी, याच्यावर आपण पुणे ते मालवण हा प्रवास केला. आता इथून पुढे पुढचा प्रवास सुरू असेल उद्यापासून. आणि हा जिथे स्टे केला होता ते हे रिसॉर्ट, Athang Resort. हो, आत्ता जे मी तुम्हाला रिसॉर्ट दाखवलं ते हे Sameer, ते हे सर्व पाहतात, चालवतात. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्ग किंवा मालवणला आलं की आपल्याला पहिला विचार असतो की अरे कुठं राहायचं, कसं काय. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर आणि लोकेशन टाकेलच. तर जर तुम्ही कोणी मालवणला आलात किंवा सिंधुदुर्ग पाहण्यासाठी तर मी अवश्य रेकमेंड करेन की इथे या. म्हणजे इथे तुम्हाला एक असं घरात आल्यासारखं वाटेल. म्हणजे आम्ही कालपासून इथे आहोत. तर हे Sameer, काल मी कस्टमर म्हणून आलो होतो, आता आम्ही मित्र झालो आहोत. एवढं ते आपुलकीने पाहत, सर्व तुमची व्यवस्था वगैरे पाहतात आणि माफक दरात तेही. आणि हे स्वतः छान कुक आहेत. काल यांनी स्वयंपाक केला होता, व्हेज नॉन व्हेज दोन्ही, तर अतिशय उत्तम चव आहे. तर अवश्य इथं भेट द्या तुम्ही.
दिवसभराच्या दगदगीनंतर Tarkarliचा हा शांत किनारा मनाला एक शांती देत होता. मनात ऊर्जा भरत होती पुढच्या प्रवासाची. हा माहितीपट आवडला असल्यास तसेच पुढील सागरी किल्ल्यांची शृंखला आणि माहिती पाहण्यासाठी Bike Hike Life या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.